Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. यालाच सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची असं म्हणतात. अनेकदा तुम्ही याची भाजी आमटी बनवली असेल, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी नवीन अशी पद्धत ढोबळी मिरची बनवण्याची पाहणार आहोत, जी आजपर्यंत तुम्ही कुणी बनवलीही नसेल आणि तुम्हाला कोणी सांगितलीही नसेल. एकदा जर ही अशी पद्धतीने तुम्ही ढोबळी मिरची बनवाल ना, तर न आवडणारे सुद्धा अगदी चाटून पुसून खातील, इतकी छान चवीची खमंग अशी ही ढोबळी मिरची बनते. चला तर पाहूया ही ढोबळी मिरची कशी बनवायची आहे. यासाठी एका पॅनमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, 2 ते 3 हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. आता हे छान असं 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आपला मऊ पडेपर्यंत हे छान शिजवून घ्यायचा आहे कांदा. तर यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो हाही आपण कट करून घ्यायचा आहे आणि हाही यामध्ये आता परतून घ्यायचा आहे. आता मी नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत आलेली आहे की टोमॅटो जर आपण टाकला, टोमॅटो भाजत असताना नेहमी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपला टोमॅटो जो आहे तो लगेच भाजला जातो. यामुळे या ठिकाणी थोडंसं मीठ वापरलेलं आहे. तर मध्यम आचेवरतीच हे 2 मिनिटं आणखी छान असं परतायचं आहे आणि थंड झालं, पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधून याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली आता पेस्ट तयार झालेली आहे. आता एकीकडे आपण कुकरला हे 2 बटाटे 4 शिट्ट्या करून चांगले शिजवून घेतलेले आहेत. एकदम मऊ होईपर्यंत शिजवायचे आहेत. आणि आता हे तुम्ही सुरीच्या साहाय्याने एकदम बारीक कट करून घेतले तरी चालतील किंवा खिसणीच्या साहाय्याने तुम्ही खिसून घेतले तरी सुद्धा चालू शकतं. आता आपण हे बारीक असे कट करून घेतलेले आहेत म्हणून थोडेसे हे स्मॅश करायचे आहेत. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट एक 4 ते 5 टेबलस्पून टाकायचं आहे. 3 ते 4 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा खीस या ठिकाणी वापरायचा आहे. 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कट करून यामध्ये मिक्स करायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये मिक्स करायचा आहे. 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून गोडा मसाला, अर्धा टेबलस्पून हळद पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून चाट मसाला, अर्धा टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि आता हे हाताने छान असं मिक्स करायचं आहे. हातानेच आपण छान मिक्स केले म्हणजे या बटाट्याला सर्व हा मसाला व्यवस्थित लागला जातो. अगदी अप्रतिम चवीची लागते ही मिरची.
तर हा आपला आता मसाला तयार झालेला आहे. हा आपण आता साईडला ठेवून देऊया. आता या ठिकाणी 4 सिमला मिरची घेतलेली आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो आहेत. अशा मोठ्या आकाराच्या घ्यायच्या आहेत, लांबट आकाराच्या. याच्या असा मागील देठ जो आहे तो काढायचा आहे आणि बरोबर मध्यभागी अशा या कट करायच्या आहेत. आतील बिया पूर्णपणे काढायच्या आहेत आणि पुन्हा या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे काही बिया वगैरे राहिल्या असतील तर त्या पुन्हा व्यवस्थित निघल्या जातील. तर पाहू शकता स्वच्छ करून आपण घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे बटाट्याचं, हे या मिरच्यामध्ये व्यवस्थित असं भरायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर सर्व मिरच्या आपल्या भरून झालेल्या आहेत. गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. चिमूटभर हिंग, अर्धा टेबलस्पून मोहरी, अर्धा टेबलस्पून जिरे, भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे सुरुवातीला कांदा, टोमॅटो, आले लसणाची, ती आता यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी याला तेल सुटेपर्यंत आपण हे तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच गॅस ठेवायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता छान असं आपली ही पेस्ट आता भाजली गेलेली आहे. यामध्ये आता काही थोडेच मसाले आपण ऍड करणार आहोत. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून हळद पावडर, अर्धा टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. मीठ आपण इतर वेळेस सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ आपल्या टेस्टनुसार वापरा, थोडंच वापरायचं आहे या ठिकाणी. आणि 1 मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचं. आता मसाले वगैरे छान भाजलेले आहेत आपले. आता यामध्ये एक अर्धी वाटी दही हे फेटून घ्यायचं आहे. दही नेहमी वापरताना फेटूनच वापरायचं आणि हे यामध्ये आता मिक्स करायचं आहे. पुन्हा 1 मिनिटभर आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त असा कलर पण आपल्या ग्रेव्हीला छान असा आलेला आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी 1 कप भर मी पाणी गरम घातलेलं आहे आणि आपण आता ग्रेव्हीचं प्रमाण पाहायचं आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. जास्त पण सैलसर असं ठेवायचं नाही. अगदी आपली शिमला मिरची जी आहे ती यामध्ये वाफेत शिजली जावी एवढंच पाणी आपण यामध्ये वापरायचं आहे.
आणि या पाण्याला छान अशी उकळी आली या ग्रेव्हीला. यामध्ये आता आपण ज्या मिरच्या भरलेल्या आहेत या अशा व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवायच्या आहेत अलगद अशा. आणि याच्यावरून ही ग्रेव्ही आपण पसरायची आहे. पूर्णपणे मिरच्या झाकल्या जातील अशा पद्धतीने ही ग्रेव्ही याच्यावरती पसरून घ्यायची आहे. यामुळे अगदी पटकन ही मिरची जी आहे ही शिजली जाते. आता अशा प्रकारे मसाला आपण वरून टाकून झाला की याला चांगलं झाकण लावायचं आहे आणि 5 मिनिटं मध्यम आचेवरती याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. अधूनमधून आपण थोडंसं हे हलवून पाहायचे आहेत मिरच्या. फक्त आपण मिरच्या इकडे इकडे अशा हलवून पाहायच्या आहेत की खाली ठेचल्या जाणार नाहीत याचीच फक्त काळजी घ्यायची आहे. उलटी पलट्या मिरच्या करायच्या नाहीत, जास्त हलवायच्या नाहीत, कारण ह्या अशाच भरलेल्या लगेच शिजल्या जातात आणि खूप छान अशा दिसतात, अतिशय टेस्टी पण लागतात. पुन्हा 1-2 मिनिटं आपण आणखी याला थोडीशी वाफ आणूया. तर या ठिकाणी पाहू शकता मिरचीचा कलर पण पूर्ण चेंज झालेला आहे, ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे. आता खाण्यासाठी आपली ही मिरची तयार झालेली आहे. टिफिनसाठी किंवा अचानक आपल्या घरी पाहुणे आले तरी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. अगदी नॉनव्हेजपेक्षाही टेस्टी अशी ही मिरची लागते. नक्की अशा प्रकारे एकदा बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.